सर, काय सांगाल तुम्ही? एक महाविकास आघाडी घटक पक्ष म्हणून आहेत भीमशक्ती. काय तुमचं मुंबईमध्ये जागा वाटप सध्या सुरू आहे? बऱ्याच काँग्रेस जागा मागल्या. छत्रपती संभाजीनगरची काय स्थिती? तुमची काय बैठका सुरू आहे, जागा मागितल्यात का तुम्ही?
राज्यसभेचे खासदार सन्माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांची जी भीमशक्ती सामाजिक संघटना आहे, त्या संघटनेतर्फे आम्ही काँग्रेसचे घटक पक्ष असल्यामुळं आम्ही काँग्रेसला मागेच युसुफ भाई यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी आमची वरिष्ठ अधिकाऱ्यांची आमची बैठक झाली होती. त्यांना आम्ही 5 जागेचा प्रस्ताव म्हणजे मागितले होते. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की 5 जागाचा आम्ही तुमचं भीमशक्ती सामाजिक संघटनेला सोडू म्हणून.
पण ते सध्या तर जागेच्या पाहिलं तर काँग्रेसची जी आहे, काँग्रेस जी आहे तो वंचितची कोंडी करेल. तुमची काही त्याची परिस्थिती आहे का सध्या, असं दिसतंय का?
आता हे तुमच्या माहितीस तर 30 तारखेचा शेवटचा फॉर्म भरण्याची तारीख आहे. अद्यापही काँग्रेसकडून आम्हाला कन्फर्म काही विषय म्हणजे काही तिकिटासंदर्भात काही माहिती मिळत नाही. त्यांनी आमच्या आता नक्कीच कोंडी करून ठेवले असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. कारण की अजून 2 ते 3 दिवस राहिले, काय म्हणजे कन्फर्म नाही केलं तर पुढचा विषय आम्हाला कळणार नाही ना.
ते काँग्रेसच्या बैठकीत नेमकं काय चर्चा होते? तुमच्या काय चर्चा होते की नाही जागेच्या?
मागच्या वेळेस बैठकीत जेव्हा झाली होती युसुफ भाई यांच्या घरी, त्यावेळेस आम्हाला एवढंच सांगण्यात आलं होतं की तुम्हाला आम्ही सीट सोडू. प्रभाग 24 मधून मी स्वतःच दावेदार आहे, मी स्वतः तिथे तिकीट मागितलेली आहे भीमशक्ती संघटनेतर्फे. त्या ठिकाणी मला अजून उत्तर मिळालेलं नाहीये. त्या ठिकाणी काँग्रेस आम्हाला म्हणजे गुंतून ठेवल्यासारखं करताय. बाकी जे प्रभाग 28 मध्ये आणि 29 मध्ये त्या ठिकाणी आम्ही सीट मागितलेली आहे, त्या ठिकाणून अजून काही आम्हाला कळालेलं नाही.
काय तुम्ही काय तुमचा जागाचा तिढा सुटत नाही आहे, तुमचे पर्याय काय ठेवला तुम्ही?
नाही, हे काँग्रेस पक्षाला आम्ही ज्या जागा मागितल्या त्यांनी आम्हाला कधी दिल्या नाही, तर आम्हाला भीमशक्ती सामाजिक संघटने आम्हाला पण पर्याय आहे, दुसरे दरवाजे आहे, आम्ही दुसऱ्या दरवाजाकडे जाऊ शकतो.
ऑफर आज सुरू आहे तुम्हाला?
नक्कीच. आता या ज्यावेळेस कोणी काम करत असतं कार्यकर्त्याला तर नेमकी फोन येतच असतात इकडून तिकडून, पण आम्ही जो वेळ आमचा जो आयुष्याचा महत्वाचा टाइम आम्ही जो काँग्रेससाठी दिलेला आहे, काँग्रेस आमचा मोठा भाऊ आहे, आम्ही लहान भावाप्रमाणे त्यांच्यासोबत वागलेलो आहे. आणि आज त्यांची ते तिकीट द्यायसाठी कधी विलंब लावत असेल, आम्हाला अजून कळून सांगत नसेल, तर नक्कीच आम्ही आमचा निर्णय घेऊया.
म्हणजे अजून किती किती कवर वाट पाहणार तुम्ही?
उद्यापर्यंत आम्ही वाट बघू. उद्यापर्यंत आम्हाला कधी त्यांच्याकडून काही माहिती मिळाली नाही तर मग आम्ही आमचा शेवटचा पर्याय काय आहे असं आम्ही जिल्ह्याच्या वरचे आमचे जे आधी वरिष्ठ पदाधिकारी आम्ही सर्वांनी मिळून आम्ही आमचा पर्याय घेऊ. आम्ही
म्हणजे तुम्ही इतर पक्षात लढणार आहात का तुम्ही वेगळा मार्ग?
ते सांगतोय सर, अगर आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनीच तिकीट द्यावं, कारण की आम्ही त्या काँग्रेसकडूनच घेऊ इच्छितो, कारण की काँग्रेससाठी आम्ही आमचा 10-20 वर्षाचा संघर्ष आहे. आम्ही त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती संघटना आम्ही काम करत आलेलो आहे. राहुल गांधीच्या मोठमोठ्या सभापासून पूर्ण जे जे मोठमोठे कॅम्पिंग होते त्याच्यामध्ये आम्ही सामील झालेलो आहे. आणि जेव्हा कार्यकर्त्याची निवडणूक येते, आज महानगरपालिका निवडणूक चालू आहे, ही कार्यकर्त्याला सेटअप करण्याची निवडणूक आहे. या टायमाला अगर ते आम्हाला तिकीट देणार नसेल तर याचा अर्थ आहे की त्यांना भीमशक्ती सामाजिक संघटना स्ट्रॉंग करायचीच नसेल.
पर्याय तुम्ही समजा तुमची भूमिका ते 2 दिवसात तुम्ही स्पष्ट करा.
नक्कीच, अगर त्यांचं उद्यापर्यंत आम्हाला वेळ कळालं नाही तर आम्हीच आमचा नक्की पर्याय घेऊ. भले SC मधून जागा निवडणूक लढवायची नसेल तर आम्हाला दुसरा पर्याय, मी अ मधून बी, आपलं क ड मधून बी निवडणूक लढू शकतो, ओपन जागेवर बी मी निवडणूक लढू शकतो माझ्या प्रभागातून.
ठीक आहे, ती तयारी तुम्ही केलेली आहे?
तयारी तर पूर्ण केली तेव्हाच मी आपल्या पर्यंत बोलतोय.
ओके, काय नाव आपलं?
माझं नाव प्रेम चव्हाण, भीमशक्ती असंघटित कामगार युनियन अध्यक्ष तथा युवा मराठवाडा अध्यक्ष.